आहे राजेश पाटील, जो बोईसरमधला आमदार आहे आणि तुम्ही मॅक्झिमम पत्रकार हे पालघरमधले आहेत, त्यामुळे बोईसरमध्ये निवडून आल्यावर बोईसर मतदारसंघात राजेश पाटीलनी ज्या हिशोबाने सर्वच ठिकाणी काम केलं किंवा काम करण्याचा ज्या पद्धतीने तो ॲक्टिव्ह आहे, हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे. आमच्यासमोर म्हणजे आमचे पहिले खासदार, आपल्या जिल्ह्याचे पहिले खासदार होण्याचा मान ज्या बळीराम जाधवांना मिळाला, त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे त्याच्या अगोदर उपनगरीय रेल्वेचा दर्जा सुरेश कलमाडी त्यावेळी राज्यमंत्री होते, त्यांना कधीतरी मी मत दिलेलं आणि त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केलेली. त्यानंतर आपले खासदार बळीराम जाधव त्यावेळचे यांनी उपनगरी रेल्वे डहाणूपर्यंत लोकल सुरू केली, झेंडा दाखवणारे ते.